पुण्यात प्रकाश आंबेडकरांनी घेतली शरद पवारांची भेट, तर भेटीची एक्सक्लुझिव्ह दृश्य साम टीव्हीच्या हाती. तर मोदी बागेत नातेवाईकाला भेटायला गेल्याचा आंबेडकरांचा दावा. संपत्तीचं प्रदर्शन न करता साधेपणानं राहा, फडणवीसांच्या पदाधिकाऱ्यांना सूचना. तर शिवसेनेशी भावनिक आणि राष्ट्रवादीशी धोरणात्मक युती केल्याचंही केलं स्पष्ट. राम मंदिर उभारणीत अनेकांचा संघर्ष, राजकीय लाभ उठवण्याचा प्रयत्न करू नका, उद्धव ठाकरेंनी भाजपला फटकारलं. खासदार नवनीत राणा अमरावती भाजपच्या तिकिटावर लढण्याची शक्यता, तर शिंदे गटाकडून अडसुळांचीही मोर्चे बांधणी. संभाजीनगरमध्ये एमआयडीसी परिसरात कंपनीला भीषण आग, सहा कामगारांचा होरपळून मृत्यू, तर मंत्री संदीपान भुमरेंकडून घटनास्थळाची पाहणी. ठाण्याच्या घोडबंदर रोडवर रेव पार्टीमध्ये तरुणांचा धिंगाणा, शंभरपेक्षा जास्त तरुण क्राईम ब्रांचच्या ताब्यात. आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटन स्थळांवर अलोट गर्दी, मुंबईसह राज्यभरात पोलिसांचा तगडा बंदोबस्त.